जाधववाडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सचिन जगन्नाथ जाधव यांची सर्वानुमते बिनविरोध निवड. यावेळी नवनिर्वाचित सदस्य सुरेखा भीमराव जाधव, प्रमिला संजय निंबाळकर जाधव, सचिन जगन्नाथ जाधव अप्पासो व जाधववाडीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर नेमणूक जाधववाडी गावचे थेट सरपंच ऋतुजा विकास निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच सचिन जगन्नाथ जाधव यांनी इथून पुढच्या काळात जाधववाडी गावच्या विकास कामासाठी तन मन धनाने आम्ही काम करू असे सांगितले. जाधववाडी गावच्या विकासासाठी जे सोबत येतील त्यांना सोबत घेऊन आम्ही काम करणार आहोत असे सुद्धा जाधव म्हणाले. सदर निवड जाधववाडीचे ग्रामसेवक यांच्यासमोर व उपस्थित कोरमसमोर करण्यात आले. त्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे फायर ब्रँड नेते सातारा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख केशव शिवाजीराव जाधव यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे नवनिर्वाचित उपसरपंच सचिन जगन्नाथ जाधव यांचा हार व शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. जाधववाडी गावच्या शेतकऱ्यांची व सर्वच नागरिकांची कामे निपक्षपातीपणे करा असे आवाहन जाधव यांनी केले.
प्रशासनाच्या वतीने
सचिन जाधव यांच्या निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी करून गुलाल उधळण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते विकास निंबाळकर, ज्योतिराम शेठ जाधव, शंकर जाधव, शिवाजी निंबाळकर, संजय जाधव, संजय निंबाळकर, जिजाबा निंबाळकर, अक्षय आत्माराम जाधव, सोपान बाळू भोसले जाधव, संजय मल्हारी जाधव, मल्हारी बाजे जाधव, राघो धोंडे, जाधववाडी गावातील महिला, अबालवृद्ध, वयोवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाधव आप्पा सोनावणे यांना विनंती करतो की सरपंच यांच्या हस्ते सत्कार स्वीकारावा. या पुढे.
यावेळी राष्ट्रवादीचे नेते विकास निंबाळकर यांनी नवनिर्वाचित उपसरपंचांना शुभेच्छा देऊन जाधववाडीच्या विकास कामासाठी महाराष्ट्रात
लय पळावं लागतंय मिटिंगला
Okay done.
Role model घडवूया असे आवाहन केले.
जाधव यांना विनंती करतो की त्यांना सरपंचाच्या हस्ते सत्कार स्वीकारावा.
आमचं मेंबर का आलं नाही? आमचं मेंबर का आलं नाही?
हात लावा. मी प्रमिला संजय निंबाळकर यांना विनंती करतो की सरपंच यांच्या हस्ते श्रीफळ स्वीकारावा. हा.
काय बोलणं त्यांचं झालं नाही. काय बरं नाही, आता सकाळ धरणं सांगायचं आलं नाही तर आता काय करायचं?
आता सुरेश पक्षाच्या घरात लावला.
2 मिनिटं बाहेर, 5 मिनिटं थांबा.
होय.
5 मिनिटं.
Okay done.
वतीने आपल्याला आश्वासित करू इच्छितो की 5 वर्षात काही ग्रामपंचायतीची कामं असतील प्रशासनाच्या वतीनं ते सगळे 100% करण्यात येतील आणि जे काय बाकी बाहेरचे काम असतील ते तुम्हाला सगळं करावे लागतील. त्याच्यासाठी पूर्णपणे प्रशासनाच्या वतीने माझं सहकार्य तुम्हाला राहील. तर आता ही सभा संपल्यास मी जाहीर करतो.